करतात तर आयुष्य
तू आहे ना, तू साऱ्या भंगार आहे, तू भंगार आहे, अक्का भंगार आहे. तू बायकोचं ऐकून अक्का भंगार झालाय, थर्ड क्लास झालाय.
अहो जाऊ द्या हो.
तुला अक्कलीचा तपास नाही काही.
जाऊ द्या, काही कमी दिसत नाही स्वतः पण.
ती दोन पोरांची दिसून ते चार पोरांची दिसू, कळलं का? आणि तू काय काय अशी लुकडी चुकडी न आम्हाला बोलते काय?
माझ्या घरच्यांपर्यंत येऊ नका, आत्ताच सांगते आणि शेवटपर्यंत सांगते. हे शेवटचं जे माझ्या घरच्यांवर आलेत ना तुम्ही, ते शेवटचं. त्या भावांचं जो दोन्ही भावांचं जे मत असेल मी त्याबरोबर सहमत असेल.
सारखे नाटके करायचे ना अजिबात सोडून दे बरं का. नाटके कसे करतो? हं? माझ्या पोलीस कंप्लीट करा, माझ्या पोलीस कंप्लीट करा, मी माफी मागतो, मी असं करतो. तू जिंदगीत माफी मागणार नाही.
अरे नाटक चार पोरांची आई. अरे मी चार पोरांची आई तरी दिसते, तू तर म्हातारल्यावानी दिसतेस 42.
हा अशी. तर मित्रांनो, यांना असं पण नकोय आणि तसं पण नकोय, मग काय आमच्या नावाची परत परत बदनामी करतात? हा काय ग भूमी?
हा ना, आता आम्ही शांत झालो तरी सुद्धा यांना तेच लागतंय. आम्ही आज व्हिडिओ नव्हतो काढणार, कारण मी म्हटलं भुकणारे कुत्रे भुकतच असतात, माहिती आहे मला, त्यामुळे लक्ष नाही द्यायचं. आपण किती दिवस मी माझ्या नावाची पण खराबी करून घेऊ. त्यांनी तर लावलेलीच आहे, मला काही हरकत नाही, मला काही फरकसुद्धा पडत नाही. पण कसं मी सोडून दिला होता विषय, जाऊ दे म्हटलं, काढता ते काढू दे, काढता ते काढू दे. तर परत काढून म्हणते की यांनी व्हिडिओला उत्तर नाही दिलं म्हणजे आम्ही खरे, आम्ही काय खोटं काय बोललेलोच नाही आहे. आम्ही व्हिडिओ काढला नाही कारण आम्हाला तुमच्याशी वाद घालण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आम्हाला आमचं अख्खं आयुष्य पडलं आहे, आम्हाला आमची कामं पण आहे, आम्ही कामं भरून आम्हाला पण भरपूर काही करायचं आहे, तर त्यामुळे आम्ही व्हिडिओ, तुमचा गैरसमज नका ठेवू.
हम्म.
आणि भरपूर काही काही बोललेले मला ते काहीच नाही, मला इंटरेस्ट पण नाही. आणि आता पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जे मस्का लावू प्रकार केला आहे ना, तो तर बिलकुल करू नका.
हम्म.
तुमच्या भावांचं जो दोन्ही भावांचं जे मत असेल मी त्याबरोबर सहमत असेल. माझं फक्त पोर
काय मतभेद? अजिबात मतभेद नाहीये बरं का. तुला येड्यावानी करतो ना, तू येड्यावानीच राहा, असाच राह, तू एकटाच राह, काहीच उपयोग नाही तुझा, ध्यानात ठेवू. हा तू म्हणतो ना केलं केलं केलं, तर आम्ही काय केलं रे? हा काय बरोबर का नाही?
बरोबर आहे. मला नाही, माझं म्हणणंच नाही आहे काही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे माझ्या नावाची खराबी. मागच्या व्हिडिओत पण जी माझी काय काय बोलले, दोन पोरांची आई वगैरे, स्वतः काय कमी दिसत नाही स्वतः.
ती दोन पोरांची दिसून ते चार पोरांची दिसू, कळलं का? आणि तू काय काय अशी लुकडी चुकडी न आम्हाला बोलते काय? हा?
कंबर मटकत चालते आता संपला विषय.
कशी चालते मम्मी, कशी चालते?
हा आता मला मी थकली आहे ना म्हणून माझ्या तोंडात ना असं समजू नका मी कमजोर पडली. मी ॲक्च्युअलमध्ये थकली म्हणून मी जास्त बोलत नाही. आणि तुमच्यासारखी मी केकाटत तर बिलकुल बसत नाही, नुसती ओरडत केकाटत नाही बसत. माझा आवाज जसा आहे तसंच मी बोलणार आहे. आणि त्यातल्या त्यात माझा आवाज बसलाय, त्यामुळे माझा आवाज मी नॉर्मल जरी बोलले तरी मी ओरडून वाटते असं आहे.
हम्म.
पण तुम्ही कसं कुत्रे केकाटल्यासारखे जसं नुसते केकाटत असताना त्या किचनमध्ये नाही तर तुमच्या त्या खोलीत, तर ते तसं करून ना बंद करा. लोकांच्या तुमचीच शोभा उडून राहिली, बाकी काहीच नाही.
हम्म.
आणि काही तर म्हणे का मी चार पोरांची आहे. अरे मी चार पोरांची आई तरी दिसते, तू तर म्हातारल्यावानी दिसतेस 42.
हा अशी.
42 दाताची म्हातारी.
42 तासाची म्हातारी. हा.
हा, नुसतं मान हलवण्यात तर आयुष्य चाललं तुझं आणि तू मला सांगू राहिली का?
बघ ना, कसं ना कसं बोलत असती.
बाई, तू तुझ्यापर्यंत राहा, मी तुला काही बोलत नाही.
हा.
तुझ्या ह्यांच्या दोघांचं जे मत असेल मी त्याबरोबर सहमत असेल, पण मी आत्ता झालं इथून पुढे माझ्या कधीच मी इथून मागं पण सहन नाही केलं आणि इथून पुढं पण मी माझ्या नवऱ्याचा अपमान सहन करू शकत नाही. मी आत्ताच सांगते तुला. बाकी मला काहीच म्हणायचं नाही या गोष्टीवर. आणि हा, तुमच्या भावाला पण माझं सांगणं आहे का तुम्ही माझ्यापर्यंत येऊ नका. तुम्हाला जे करायचं ते करा, पण तुम्ही माझ्यापर्यंत येऊ नका. आणि तुमच्या मनातला हा गैरसमज सोडा की भूमी घाबरली. हा गैरसमज सोडा.
आणि तुझ्यासारखे नाटके करायचे ना अजिबात सोडून दे बरं का. नाटके कसे करतो, हं? माझ्या पोलीस कंप्लीट करा, माझ्या पोलीस कंप्लीट करा, मी माफी मागतो, मी असं करतो. तू जिंदगीत माफी मागणार नाही आहे.
आणि नाटकं करण्यात तर आयुष्य चाललं.
तू आहे ना, तू साऱ्या भंगार आहे, तू भंगार आहे, अक्का भंगार आहे. तू बायकोचं ऐकून अक्का भंगार झालाय, थर्ड क्लास झालाय, तुला अक्कलीचा तपास नाही काहीच.
अहो जाऊ द्या हो, जाऊ द्या.
जर ध्यानात ठेवू.
भुकणारे भुकत राहत्या, जाऊ द्या. किती भुकणारे अजून भुकू द्या. मी तर म्हणते मी हा व्हिडिओ काढला कारण त्यांनी एकावर एक करून दुसरा व्हिडिओ सोडला, तर मला हे सांगणं आहे लोकांना का भूमी घाबरली नाही आणि भूमी घाबरणं शक्य नाही. आयुष्यात भूमी घाबरू शकत नाही. उभा राक्षस जरी समोर येऊन तरी मी घाबरत नाही.
आम्ही घाबरायला काय बांगड्या बिंगड्या भरल्या काय हातात? हा, आम्ही फक्त त्या मम्मीमुळे शांत बसतो.
तेच ना.
तुमच्या दोघांशी काही घेणं नाही आम्हाला. चल निघ, भंगार झाला. हा, तू तशीच अन तो तसाच अन तू तशीच आहे. आम्हाला माहिती आहे ना. वहिनी वहिनी बोलायचो मी, इतका प्रेमाने वहिनी बोलायचो, नारळ की वहिनी असं वगैरे मी प्रेमाने शब्द वापरायचो ते. कधी रागात बोललो, रागात बोललो तर सॉरी पण बोललोय. आणि भावानी केलं, भावानी केलं, भावानी केलं, एवढे दिवस घरी होते, काम आम्ही काम नाही केलं का? काय रे, केलं नाही का आधी आपण काम?
त्याला वाटत नाही काम केलं, सगळं काम करू लागलो तरी.
जाऊ द्या ना, कशाला नाही वाटत आहे ना
हा.
सोडा, कुठं त्यांच्या नाही लागायचं.
त्यांना तर नाही. कुठे नादी लागायचं? आम्ही तर सोडून दिलं नादी लागायचं, तरी हे आमच्या नादी लागते. हे वाट बघता माहिती आपल्या.
ते कसं कुत्र्याची शेपटी वाकडी राहते, ते वाकडीच राहते, कधीच
बघा म्हणजे वाकडीच राहते.
हा, ती पायपात घाला नाही तर कशात घाला, नाही तर साखरेच्या पाकात घाला,
होत नाही.
अहो आज हे सिद्ध झालं का ना, आज हे सिद्ध झालं की ते आपल्या व्हिडिओची वाट बघत राहत्या.
जी वाईट आहे ती वाईटच राहणार आहे.
तर बघा ना किती म्हणजे लोक क्युरिसिटी किती त्यांना की बाबा कधी यांचा व्हिडिओ सुटेन, कधी यांचा व्हिडिओ सुटेन, कधी मी बघून, कधी मी यांना रिप्लाय देईन.
हा. अरे.
हे माझ्या ते सारखे आपला विचार करतात. आपण तरी मजेत फिरतोय, रिलॅक्स आहे, आपण आनंदी राहतोय, पण ते सारखं आपला विचार करत असतात. हे माझ्याविषयी काय बोलत असत, हे कसे राहत असत, हे कुठे असतील, यांना रिप्लाय का नाही दिला यांना हे. आणि तुम्हाला एक सांगणे, आम्ही मजेत आहे, आम्ही आनंदी आहे, आम्ही खातोय पितोय, आमचा विचार करू आमचा विचार करू नका.
आम्ही व्यवस्थित राहतोय. आम्ही असे भिकारी चाळे नाही करत एकदम बेकार आणि म्हणजे खायला नाही, याला नाही, त्याला नाही. आम्ही एकदम व्यवस्थित आहे. माझ्याकडं आहे वगैरे, मी माझी बायको एकदम व्यवस्थित ठेवतो. माझा हा लहाना भाऊ पण मी व्यवस्थित ठेवतो. राहिला प्रश्न आईचा, आई माझ्यापाशी आली आणि मी घेऊनच येणार आहे नक्कीच. का ग भूमी?
हा, आणि हे जे लोक बोलणारे आहेत ना, तुम्ही बोला हो, काय फरक पडत नाही मला. जे त्यांच्या बाजूने बोलणारे आहेत ना, तुम्ही बोला.
हम्म.
जितके दिवस मी काय म्हटलं, कुत्रे भुकणारे भुकतच असतात, बाकी काहीच नाही. भुकणारे आहेत ते कुत्रा आहे म्हटल्यावर तो भुकणारच नाही का?
हम्म.
कुत्रा आहे म्हटल्यावर भुकणारच, कुत्री आहे म्हटल्यावर भुकणारच.
एवढं सांगते मी तुम्हाला. आणि मला हेच सांगायचंय का मी जरी चार पोरांची आई वाटत असली ना तरी माणसानी समोरच्याला बोलताना स्वतःला आरशात बघावं. जे कपाटाला दोन दोन तुमच्या आरशे दिलेत ना त्याच्यात बघा, परत अजून एक आरसा लावला असेल, व्हिडिओ काढतो तो, त्याच्यात बघा की आपण कसे दिसतो.
अगं आज नाही.
ही अशी केस उभी राहते ना तुमची आणि म्हणत्या ना का अशी अशी दिसते मी, तशी दिसते, असे मकडत्या नुसते चार वेळा आरशात बघून. तर ते आरशात बघून स्वतःला बघा आणि मग म्हणा की मी किती म्हातारी दिसते, ई करून बघा माझे 42 दात. हा, आणि आता पुढच्या व्हिडिओ त्यांना काही सापडत नाही, ते माझा तुटलेला दातावरनं बोलते मी 42 दात.
हा. हा,
अगं माझा दात तुटला तरी पण तुझा, हा तुझे तसेच वाकडे तरी नाही.
तिचा दात तुटला, तुटलेला दात सुद्धा मी बनवून दिला व्यवस्थित बरं का.
हा हा, तसंच नाही ठेवलेलं मला पण.
ध्यानात ठेवू काय भूमी. हा, असं एकावर एक दात नाही, असं एकावर एक दात नाही बरं का, कळालं का?
हा, अहो यांना बोलायला काय बोला
आणि काय आद्याला काय म्हणे, आद्याला काय म्हणे भूमी?
कोणाला?
आद्याला काहीतरी म्हणे ना.
मी नाही ऐकलं.
तू म्हणे आद्या, तू तू म्हणे ऍडमिशन कोणी, खरं सांग ऍडमिशनचं कोण बोललं होतं? कोण घेऊन गेलो तुला ऍडमिशनचं?
तू घेऊन गेलता.
मी घेऊन गेलो होतो तुला ऍडमिशनचं. काय केलं त्याला, काय म्हणलं पैशाचं नंतरून बघू आपण, याला पहिले लावून टाक.
हम्म. पैशाच्या नंतर बघूया. ऍडमिशन.
हा, ऍडमिशन करून टाक.
आणि हा हा हा, अरे मला मेन मुद्दा राहिलाच. आपण काय यांच्यावरनं वेळ करतोय? आपण आपली लायकी पण नाहीये, खास करून माझी तर बिलकुलच लायकी नाही यांचं नाव घ्यायची.
आणि श्राद्ध, श्राद्धाचं काय म्हणे, श्राद्धाचं?
तर मग माझं नाहीये तर हा माझ्या, मी तुम्हाला आत्ता पण सांगते आणि हे शेवटचं सांगते. काय तर म्हणे श्राद्ध घालायची तुझ्या घरची प्रथा असेल, माझ्या घरच्यांपर्यंत येऊ नका. आत्ताच सांगते आणि शेवटपर्यंत सांगते. हे शेवटचं जे माझ्या घरच्यांवर आलेत ना तुम्ही, ते शेवटचं. याच्यानंतर तुम्ही माझ्या घरच्यांवर आले तर मला तुमच्या घरच्यांवर यायला वेळ लागणार नाही. आत्ताच सांगून ठेवते तुम्हाला.
ए सोड ग, कुठं नादी लागली यांचे.
उगाच मी आणि हा प्रत्येक व्हिडिओत काय मला बोलायला लावू नका मला.
हं.
अरे तुम्ही ठेवलंय काय बोलायचं?
अरे तुझे काय रे बोलायला, ए ए काय तुझ्याकडे बोलायला, काही नाही तुझ्याकडे बोलायला बरं का. हा, उगाच आम्ही आहे म्हणून शांत बसलोय, आम्ही जर का बोललो आता जाऊ दे सोड, तिथं आम्ही पण तेच तेच नाही बोलणार ना.
हा सांगू ना. अरे मी सांगते तुला, तुला चल तुला तुला पण सांगते रे, तुला सांगते मी का तू व्हिडिओ काढणं सोडून दे नाही. म्हणून आम्ही तुझ्या नादाला पण लागत नाही, तरी तू का समोरून व्हिडिओ काढतोय? का त्रास दे, टॉर्चर करतोय तू आम्हाला?
कसं असतं माहिती आहे का भूमी, आपल्या आपल्या शेपटीवर पाय, आपल्या शेपटीवर पाय द्यायचा नाही त्याला.
हा पानचट भाऊ आहे तुमचा, एक नंबरचा पानचट भाऊ आहे. अरे देऊ दे, आम्हाला काही फरक नाही पडते.
हा
मला कसं आहे ना, भरपूर जे माझी फॅमिली त्यांनी मला सांगितले, परत माझ्या पण मनात असं आलं का जाऊ दे चल भुकता ते भुकू दे, मला काही फरक नाही पडत म्हणून सोडून देते मी.
हा.
तर सारखे येते डिवचायला, सारखे येत्या. काय यार, आम्हाला पण आमचं करू द्या काहीतरी, आम्हाला पण आमचं भरपूर स्पेस आहे, आम्हाला पण आमचं जगायचं आहे.
आणि ए बाई, साटं लोट, साटं लोट, साटं लोटाचा अर्थ कळतो का तुला?
त्यासाठी आम्हाला अरे बोल
कळतो?
जरा विचार करून बोलायचं. साटोलोटो म्हणजे काय माहितीये का? हे तुला कळणारच नाही साटोलोटो म्हणजे काय.
अहो, बोलायचं म्हणून बोलते, हिला काय तर कळतं.
हा.
बोलायचं म्हणून बोलत राहते नुसतं. मग ते डोक्यावर हे घ्यायचं आणि बोलत सुटायचं, असं झालंय तिचं.
ते डोक्याला काही चवना चोता नुसते इकडून असं कर, तिकडून तसं कर. सोड दे मोर, यांचं काय नादी लागते.
हा, नुसती हा, काय नाही तिचं रंगावर आणि रुपयावर पकडणार.
हा, आपण आलो आपलं एन्जॉय करायला मस्तपैकी हे करू.
आता आपण एन्जॉयच करणार आहे, मला तर काही नाही.
हा.
पण या सगळ्या व्हिडिओमध्ये मला हे सांगणं आहे, जे निगेटिव्ह कमेंट्स करतात आहे ना, त्यांना मला हे सांगणं आहे का आमची चूक आम्हाला दाखवून द्या. हा, भले आम्ही घर सोडून आलो पण त्याला कारण आहे. आणि एवढे व्हिडिओ काढले त्यात पण त्यांनी मला फक्त दाखवून द्या का त्यांनी मोठेपणा कुठे करायचं सोडलंय. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीत मी केलं, मी हे केलं, प्रत्येक गोष्टीत त्यांनी मोठेपणा तर केलाय, बाकी काय केलंय? मोठे असल्याचा गर्व मिरवलाय आणि मी हे केलं, मी हे केलं, तेवढंच सांगितलंय, बाकी काय
मेल्यावर पण काय मोठापणा घेऊन जातो काय नो, दोघंच्या दोघं. जा मोठेपणा घेऊन जा.
तेच.
हा.
काय नाही, काय नाही ना, बोलण्यात तर काही अर्थ नाही, सोडून द्या हो.
ए जाऊ दे, चल ते सोडून चल.
पण.